नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये मी तुमचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि तुमका वाटत असत नारळ घेऊन बसले ते खूप बसले काय, तरी खूप बसाक नाही, कारण नारळ लयच महाग झालेत, माहीत असत तुमका. तर हे नारळ कसले हत आणि त्याचा मी आज काय बनवतले ते सांगते. तुमका माहितीच असत, नवरात्रीमध्ये नऊ दिवस नऊ मंदिरं आम्ही केलंय, नवदेवींचा दर्शन घडवलंय. आणि जिथे जिथे मी गेलंय तिथे तिथे दिवस सगळीकडे मग नारळ परतच दिले नाही. ओटी भरले जिथे जिथे तिथे नारळ सगळे परत दिले. त्याच्यामुळे हे भरपूर नारळ जमा झाले देवाचे. तर त्याचा करायचा काय असं प्रश्न पडलो. मग म्हटलं कापा करूया, तर बाकी काही वापरूक मिळत नाही नारळ, ते जेवणात वापरले तर वार बघूचो लागता असं जाता. म्हटलं कापाच करून टाकूया मस्तपैकी. आणि कापासुद्धा कशी माहिती आहे, दरवेळी साखरेचीच कापा बऱ्याचदा केली जातात, तुमका माहीत असते कोकणातली फेमस खोबऱ्याची बर्फी म्हणतात जे का ती. पण ही मी जी करते ना ती आता त्याका मी गूळ वापरतले, गूळ वापरून बनवतले. दोन गोष्टी होतात, एक आरोग्यदृष्ट्या चांगला गूळ, दुसरी गोष्ट करूक सोपी. साखरेच्या पाकापेक्षा गुळाचो पाक जो आहे ना तो हळूहळू थंड होता. साखरेचो पाक पटकन थंड झालो तर काय होता, फसतात बऱ्याच जणांची कापा फसतात. ती कशात फसतात तर साखरेचो पाक ती पसरून थापेपर्यंत थंड होता आणि ती खसखशीत होतात. तर त्या गुळाच्या बाबतीत होणार नाही. तर तो एक सोपा उपाय हा म्हणून आज आपण गुळाची कापा बनवतो. तर चला सुरुवात करूया. पहिल्यांदा नारळ फोडूया आणि खोबरा किसून घेऊया. तर मंडळी, फेसबुकवर ना असं मी बऱ्याच ठिकाणी बघलंय, कोकणात की नाही आम्ही असे नारळ किशी काढतो ही आणि नारळ फोडतो, पण देशावरती ना किशी काढणंच नाही. बऱ्याच जणांनी असे कमेंट केलेले की सगळी किशी काय काढून टाकतास, म्हणजे अशी काढू नको आणि मग फोडा. तर आमच्याकडे तसं नसता, आम्ही पूर्ण अशी किशी काढतो आणि फोडतो नारळ, कारण किसूक बारा पडता ह्याच्यावर किसणीवर आपल्या आडाळ्याच्या. आणि बऱ्याच ठिकाणी बघितलात वरती देशावर तर ते आडाळ्यांना वरचं ह्या नसता किसणी. आमच्याकडच्या आडाळ्या कशी असता ही, ते मी बघितले त्यांची फक्त ह्या कापूच्यासाठी आडाळे असतात, खोबऱ्या जे वापरत नाही जास्त ना तिकडे, त्याच्यामुळे. आणि वापरतात ती कशी करतात, त्या मशीनवर वगैरे खवून घेतात. हल्ली ती मशीन इली नाही हो, गोल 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 फिरत राहता, त्याचा असला का कानच असतात.
हम्म.
तर त्याच्यामुळे ह्या आम्ही किशी काढून टाकतो. बरं.
हम्म.
मंडळी, कापाचा खोबरा असताना मग आठवतं आई कापा करीना तेव्हा बारीक किशी, म्हणजे असं हलग अलगद किसायचा, मोठा मोठा पडाक द्यायचा नाही, बारीक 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 पडाक व्हाया आणि काळा अजिबात पडाक द्यायचा नाही, शेवटपर्यंत हळूहळू हळू किसायचा. तर आता तेवढा आपल्याला वेळ नसता, <laughs> गडबड असता. तर काय करायचा सोपं उपाय काय करते मी, ए बाजू की किसायचा आणि म्हणजे व्हायला पटापटा किसायचा आणि मिक्सरला लावायचा. की मिक्सरला लावल्यानंतर त्याच्यात जे मोठे मोठे पडतात ते आपणच बारीक होतं. मिक्सरला लावल्यानंतर जरा कापा दिसा काय बरं दिसतं, त्याच्यामुळे आता किसताना पण मी तसाच पटापट किसतलंय आणि हे का आधी मोजतलंय मापासाठी आणि मग मिक्सरला लावतो. आधी किसून घेऊया. तर मंडळी, नवरात्रीचे नऊ भाग केले तुमका माहिती आहे, बऱ्याच जणांनी बघितले. तर त्याच्याशी रिलेटेड हे व्हिडिओ हा म्हणून लगेच त्याच्यातच सांगते की काय काय गोष्टी चांगले झाले, खूप लोकांका आवडले व्हिडिओ, चांगले क चांगले कमेंट होते. बऱ्याच जणांनी असा सुचवलं नाही की असे अजून व्हिडिओ बनवा तुम्ही देवस्थानांचे असे भेट देऊन. काही जणांनी आपल्याकडच्या देवस्थानांची सांगितलेली माहिती की एका ठिकाणी आमच्याकडे पण या अशी मंदिरं असत म्हणून. तर म्हणजे अनुभव खूप चांगला होतो, माका पण खूप मस्त वाटला. काही गोष्टी चुकीचे पण झाले ते नंतर लक्षात येले. आणि कसा पहिलीच सुरुवात असल्यामुळे काही गोष्टी चुकणं साहजिक होता, तर त्याच्यात काही गोष्टी इमोशनली लोकांका चुकीचे वाटले असतील तर कोणी गैरसमज करून घेऊ नको. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू म्हणजे लोकांका असं वाटतं काही गोष्टी मुद्दाम केले जातात, तर तसा नसता. काही गोष्टी काही चुका आपोआपच घडतात, तर ते लक्षात घेऊन लोकांनी त्याच्याकडे थोडासा दुर्लक्ष करूचा आणि चांगले गोष्टी फक्त घेऊचे. आणि दुसरा अनुभव काय तर असा लक्षात येईल की लोक आपले व्हिडिओ पूर्ण बघतात व्यवस्थित, आणि ती खूप चांगली गोष्ट वाटली माका की आपलं व्हिडिओ नुसतं स्क्रोल होणार नाही, नुसते व्ह्यूज नाही पडणार, तर ते व्यवस्थित लोक आवडीन बघतात. तर त्याच्यासाठी ज्यांनी सगळ्यांनी आवडीन बघितल्यानी, लाईक केल्यानी, कमेंट केल्यानी, त्या सगळ्यांका पहिल्यांदा आधी धन्यवाद की तुम्ही एवढा चांगला भरभरून ते का प्रतिसाद दिलात. तर ज्यांनी चांगला चांगला म्हटल्यानी, कमेंट्स केल्यानी, चांगले लाईक केल्यानी, त्या सगळ्यांचे आभार. आणि असेच व्हिडिओ बघत राहा, असाच प्रेम तुमचा आमच्या व्हिडिओंसाठी असू दे आणि अशीच अशीच प्रेरणा चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आमका मिळाले. तर गूळ पण किसून घेतोय मी. आणि ह्याचं माप काय, प्रमाण काय, तर आपण काय करतो, जेव्हा साखरेची कापा करतो तेव्हा वाटीन मोजून घेतो खोबरा आणि तितक्याच वाटी साखर घालतो. तर गुळाची करता पण तसाच करायचा, फक्त गुळाचो गोडो साखरेपेक्षा थोडं कमी असता, त्याच्यामुळे अंदाजान कळता आपल्या बाबा किती गुळ अजून लागत असतात तर अजून घालायचा. ज्यांका गोड जास्त आवडतात त्यांनी आपल्या आवडीनुसार घालायचा. तर वाटी घेतले मापासाठी. खोबरा मिक्सरला लावच्या आधी मोजायचा, मिक्सरला लावून झाल्यानंतर नाही, कारण आता खूप मग जवळ जाता मिक्सरला लावल्यावर.
हे असं आपण मोजून घेऊया. सहा आणि साधारण साडेसहा, अर्धी वाटी आहे. त्याच्यामुळे बराचसा अंदाजावर हा, पण साधारण मी हे पाच नारळ किसले, लहान मोठे असल्यामुळे साधारण पाच नारळ, आणि ते काय आम्ही एक सव्वा एक किलो साधारण गूळ घेतले. एक समजा आपल्या वाटला जास्त होता तर त्या अंदाजानं आपण घालायचं. दोन, सहा वाटी, साडेसहा वाटी साधारण खोबरा हा, आणि आपण ह्या सहा वाटी गूळ घेतला. तर गडबडीत गूळ ह्याच्यात घातले मी डायरेक्ट. मिक्सरला लावचा आता विसरूनच गेले. तर आता काय केले, वरचा वरचा काढून घेतले, खोबरा घेते मिक्सरला लावून. गूळ त्याच्यात मिक्सरला लागला म्हणून तसं काही तोटो नाही, हा उलट मिक्सच होता ना. अशी होता गडबड कधी कधी. ठीक आहे, हे असं काढून घेतले वरचा वरचा. ह्या आधी मिक्सरला लावून घेते जरा. मिक्सरला लावून आणले खोबरा. गूळ मिक्स झाल्यामुळे थोडासा पिवळसर दिसता, तो ठेवलाय. आता घालते त्याच्यात तूप. गूळ पण. तर म्हणजे आता खरी परीक्षा सुरू हा सुरू झाली की ह्या सगळा गोळा होईपर्यंत ढवळत रवायचा ढवळत रवायचा, नाहीतर त्या सगळा खाली लागताला. त्याच्यामुळे असा काही जमायचा नाही, टेबल घेऊन बसायचा लागता माका. तर माका तो पातला दिसताला पण आणि ढवळू पण व्यवस्थित होताला. तर मंडळी ह्या माका ढवळू जवळजवळ अर्धो पाऊण तास तरी लागतो. ह्या गुळ पहिला विरघळताला, मग ता आटताला, गोळा होताला. तोपर्यंत तुम्ही एवढा व्हिडिओ बघलात तर आजचा व्हिडिओ आवडला तर एका लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजवर बघता असतं फॉलो करा, म्हणजे तुमका बाकी सगळे व्हिडिओ बघू गावतले. आणि बाकी सगळ्या व्हिडिओंका पण लाईक करा. तर थोड्या वेळाने ढवळून झाल्यानंतर दाखवते तुमका ह्या कसा बनवला जाताला. असा ढवळत
पैसे दिलेले असत. नाही जाऊ करता. मग मला मला.
जाऊ काय आता.
होऊ नये अजून हो खव्या ह्या हे असाच हातात घेतला ना तसा चिकट अजून लागा होया पूर्ण, ह्या सुटता, त्याच्यामुळे सुका झालंय. जरी आपण थापली जरी कापा एवढ्यातच ओली ओली रवतली अशी. तर मंडळी ह्या झाला आता, हे बघा सगळा गोळा झाला. चिकटलेला पण येणार नाही चमच्याचा, आणि चमचो असं उभं राहता म्हणजे झाला. शेवटची पायरी वेलची, कारण आधी वेलची घातली तर वास जातो, त्यामुळे वेलची पावडर करून ठेवलेली हा. आता एकदा मिक्स करूया. खाली घेऊया एका आणि एका लावून घ्यायचा तूप, त्याची पसरवायचा पसरवायचा. त्याच्यासाठी सोपी आयडिया घेऊया, लाटणी. लाटणी लावायचं थोडंसं तूप, नाही तर परत चिकटतं कापड, आणि पसरवायचं. परीक्षा बघता बाप्पा तसा बरोबर लाईट गेलेली या. मागच्या वेळी काय करत होतो तेव्हा पण लाईट गेलेली, टोपातला टोपातला गेला तेव्हा पण अशीच लाईट गेली. तर थोडा वेळ आता थांबूया, पसरून तर आमचा झाला आपला. तर लाईट येईपर्यंत बघूया, मग तुमका दाखवते. या कापूचा आपल्या लाटणीने सगळा पसरून घेतलेला व्यवस्थित, ह्याच्या उंची एवढा. आता गरम असताना एका ना ह्याचे कापा करून घेतली तर नंतर बरी सुटतात, म्हणून गरम असताना. कसा लाईटची वाट बघत रवाक नाही, कारण थंड झाला तर एका कापा पडाची नाही. तर म्हणजे लाईट गेली हा आणि कापा पण आपली थंड झालेली बघा, सगळी सुटली त्याच्यात ना, सुटते. आणि मस्तपैकी कापा झालेली हत, बघू शकतास, जवळ दाखवा जरा टेक्स्चर त्याचा इला मस्त, आणि अजिबात नरम नाही झाली आहेत, मस्त झाली आहेत. खाऊन पण दाखवते. एक नंबर. तर अशी गुळाची खोबऱ्याची कापा, कोकणातली स्पेशल खोबऱ्याची बर्फी ची रेसिपी तुमका कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि फेसबुकवर जर व्हिडिओ बघतास तर फॉलो करा.